नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यात रस्त्यांवर खड्ड्यांचा हैदोस, काँग्रेसचा पालिकेला इशारा. मालमत्ता करात दहा टक्के सूट, मुदत तीस जूनपर्यंत वाढवली. आणि अनधिकृत बांधकामामुळे डासांचं वाढतं साम्राज्य, आमदार केळकर यांची कारवाईची मागणी. ठाणे शहरात प्रवेश करताना रस्त्यावरील खड्ड्यांनीच वाहनचालकांचं स्वागत होतंय. ठाणे पूर्व द्रुतगती महामार्गावर उड्डाणपुलांवर देखील खड्ड्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये आणि त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. खड्ड्यांमुळे अपघात होण्याची शक्यता वाढतीये आणि मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील होतीये. त्यामुळे या ठिकाणी काम करणाऱ्या यंत्रणांनी एकमेकांवर जबाबदारी न ढकलता आणि हद्दीचा वाद न करता खड्डे बुजवण्याचं काम तात्काळ आणि योग्य पद्धतीनं केलं पाहिजे, असं यावेळेला बोलताना काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी सांगितलं. ज्या ज्या ठिकाणी खड्डे पडले आहेत तिकडे जाऊन त्यांनी पाहणी केली आणि संबंधित प्रशासनाला याबाबत माहिती करून देत मोठ्या प्रमाणावर पडलेले खड्डे हे प्रशासनानं लवकरात लवकर बुजवावेत, जेणेकरून एखादा अपघात अथवा जीवितहानी होणार नाही, अशी मागणी यावेळेला काँग्रेसचे नेते राहुल पिंगळे यांनी केली आहे. तसंच हे पडलेले खड्डे लवकरात लवकर बुजवले नाहीत तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशाराही देण्यात आला आहे. याविषयी पत्रकारांशी बोलताना राहुल पिंगळे यांनी अधिक माहिती दिली.
ठाणे महापालिकेच्या माध्यमातून नव्या आर्थिक वर्षात मालमत्ता कर वसुलीची मोहीम एक एप्रिलपासूनच सुरू करण्यात आली आहे. त्यानुसार करदात्यांच्या मोबाईलवर एस एम एसच्या माध्यमातून पालिकेनं बिलं पाठवण्यास सुरुवात केली आहे. शिवाय पंधरा जूनपर्यंत संपूर्ण कराची रक्कम एकत्रित भरतील अशा करदात्यांना मालमत्ता कराच्या सामान्य करात दहा टक्के सूट देण्यात येणार असल्याचं पालिकेच्या मालमत्ता कर विभागानं स्पष्ट केलं आहे. आता ही सवलत योजना तीस जूनपर्यंत वाढवण्यात आली आहे. जे करदाते दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाच्या मालमत्ता कराच्या देयकातील पहिल्या सहामाहीच्या मालमत्ता करासोबत दुसऱ्या सहामाहीचा मालमत्ता कर अशी संपूर्ण कराची रक्कम एक रकमी पंधरा जूनपर्यंत पालिकेकडे जमा करतील अशा करदात्यांना त्यांच्या दुसऱ्या सहामाहीच्या देयकातील सामान्य करामध्ये दहा टक्के सवलत देण्यात येणार आहे. यानुसार पंधरा जूनपर्यंत रक्कम भरल्यास दहा टक्के सूट दिली जाणार आहे. तर सोळा ते तीस जून या कालावधीत या रकमेचा भरणा केल्यास चार टक्क्यांऐवजी दहा टक्के सूट दिली जाणार आहे. एक ते एकतीस जुलै या कालावधीत भरल्यास तीन टक्के आणि एक ते एकतीस ऑगस्ट या कालावधीत भरल्यास दोन टक्के सवलत दिली जाणार असल्याची माहिती पालिकेच्या मालमत्ता कर विभागानं दिली आहे. ठाण्यात अनेक ठिकाणी अनधिकृत आणि अनधिकृत बांधकामं सुरू असून या ठिकाणी आरोग्यविषयक नियमांची पायमल्ली विकासकांकडून होत असते. परिणामी शहरात डासांचं प्रमाण वाढत असून मलेरिया, डेंग्यूचे रुग्ण वाढत आहेत. त्यामुळे डास निर्मिती करणारी ही बांधकामं त्वरित बंद करण्यात यावीत अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिका आयुक्त डॉक्टर सौरभ राव यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर अधिकृत अनधिकृत बांधकामं सुरू आहेत. विकासक आणि कंत्राटदार राडारोडा, बांधकाम साहित्य, कचरा, पाण्याच्या कुंड्या या अस्ताव्यस्त ठेवतात. अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग पडू नयेत, त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरते. मोठ्या प्रमाणावर डास निर्मिती होते, आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. अशा परिसरात असलेल्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मलेरिया, डेंग्यूची लागण झाल्याचे प्रकार वाढत असल्याचं आमदार केळकर यांनी पत्राद्वारे राव यांच्या निदर्शनास आणून दिलंय. या प्रकरणी गांभीर्यानं लक्ष देऊन प्रभागनिहाय प्रत्यक्ष पाहणी करावी. जे बांधकाम व्यावसायिक नियमांचा भंग करतील त्यांची बांधकामं त्वरित थांबवावीत. तसंच रस्त्याच्या कडेला असलेल्या अनधिकृत व्यवसाय करणाऱ्यांना देखील कडक समज देण्यात यावी अशी मागणी केळकर यांनी केली आहे. जानेवारी ते जून या कालावधीत ठाण्यातील जिल्हा शासकीय रुग्णालयात दोनशे नव्याण्णव मलेरियाच्या रुग्णांनी तर एकशे चौसष्ट डेंग्यूच्या रुग्णांनी उपचार घेतल्याची नोंद आहे. प्रत्यक्षात खासगी रुग्णालयांमध्ये उपचार घेणाऱ्या मलेरिया आणि डेंग्यूच्या रुग्णांचं प्रमाण खूप मोठं आहे. एका शाळेत पंचेचाळीस डेंग्यूचे रुग्ण आढळल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. यावरून मलेरिया आणि डेंग्यू रुग्णांची आणि डास निर्मितीची भयावह स्थिती स्पष्ट होत असल्याचं आमदार संजय केळकर यांनी सांगितलं.
ठाणे महापालिकेच्या शाळेच्या सव्वीस इमारती धोकादायक झाल्यानं त्यांची दुरुस्ती करण्याचं काम पालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं एप्रिल महिन्यात हाती घेतलं. मात्र यातील काही शाळांची कामं पूर्ण झालेली नसतानाच त्या ठिकाणी शाळेचे वर्ग भरण्यास सुरुवात झाली असून त्यामुळे दुरुस्ती काम करणं शक्य होत नसल्यानं आता सुट्टीच्या दिवसांमध्ये ही कामं करण्याचं नियोजन प्रशासनानं आखलंय. पावसाळ्यात धोकादायक इमारत कोसळून दुर्घटना घडू नये यासाठी ठाणे महापालिका दरवर्षी पावसाळ्यापूर्वी शहरातील धोकादायक इमारतींची यादी जाहीर करते. शिवाय पालिकेच्या मालकी इमारतींचीही तपासणी करते. यात धोकादायक इमारतींचं C one, C two A, C two B आणि सी थ्री अशा चार टप्प्यात वर्गीकरण करण्यात येतं. सी वन म्हणजे राहण्यास अयोग्य आणि तात्काळ निष्कासित करावी लागणारी अतिधोकादायक इमारत. सी टू ए म्हणजे इमारत रिकामी करून संरचनात्मक दुरुस्ती करणं. सी टू बी म्हणजे इमारत रिकामी न करता त्याची संरचनात्मक दुरुस्ती करणं आणि सी थ्री म्हणजे इमारतींची किरकोळ दुरुस्ती करणं. याप्रमाणे पालिकेनं काही दिवसांपूर्वी शहरातील धोकादायक इमारतींची यादी जाहीर केली. त्याचबरोबर काही महिन्यांपूर्वी पालिका शाळेच्या इमारतींच्या बांधकामांचं संरचनात्मक परीक्षण करून घेतलं. त्यात सव्वीस इमारती धोकादायक असल्याचं समोर आलं होतं. त्यातील दोन इमारती सी टू ए वर्गवारीतील तर चोवीस इमारती सी टू बी वर्गवारीत होत्या. या इमारतींच्या दुरुस्तीचा प्रस्ताव प्रशासनानं तयार केला होता आणि त्यासाठी पन्नास कोटींचा निधी राज्य शासनानं दिला होता. जानेवारीत कामाचे कार्यादेश ठेकेदारांना देण्यात आले. मात्र या शाळा सुरू असल्यानं दुरुस्तीची कामं एप्रिल अखेरपासून सुरू झाली असून ही कामं एका वर्षात पूर्ण करण्याची मुदत आहे. यातील दोन इमारतीमधील शाळा दुरुस्ती कामासाठी इतरत्र इमारतीत भरवण्यात येत आहेत. तसंच जून महिन्यात शाळा सुरू झाल्यानं चोवीस इमारतींच्या दुरुस्तीचं काम करणं शक्य होत नसल्यानं पालिकेनं आता सुट्ट्यांच्या दिवशी म्हणजे शनिवार रविवार उत्सवाच्या मोठ्या सुट्ट्यांच्या काळात ही कामं उरकण्याचं नियोजन आखलंय, अशी माहिती पालिका सूत्रांनी दिली. मुंबईतील लोकल ट्रेनमध्ये प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लोकलच्या दरवाजात बॅग घेऊन उभं राहणाऱ्या प्रवाशांवर आता बंदी घालण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी दरवाजात उभ्या असलेल्या प्रवाशांच्या बॅग एकमेकांना घासल्यानं अनेक प्रवासी ट्रॅकवर पडले आणि त्यात चार जणांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे रेल्वे प्रशासनानं हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून प्रवाशांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना केल्या आहेत. मध्य रेल्वे मार्गावरील दिवा आणि मुंब्रा स्थानकांदरम्यान सकाळी साडेनऊच्या सुमारास हा अपघात घडला. यावेळेला दोन लोकल ट्रेन एकमेकांच्या समोरासमोरून जात होत्या आणि त्यामध्ये दारात उभ्या असलेल्या प्रवाशांच्या बॅग्स एकमेकांना धडकल्या. यात आठ प्रवासी ट्रॅकवर पडले, त्यापैकी चार जणांचा मृत्यू झाला. हे प्रवासी फुटबोर्डवर उभे होते आणि त्यांच्याकडे लटकणाऱ्या बॅगमुळे हा अपघात झाला. या घटनेनंतर रेल्वे सुरक्षा दल आणि महामार्ग पोलीस यांनी तात्काळ कारवाई सुरू केली आहे. संध्याकाळच्या पीक अवर्समध्ये मुख्य स्थानकांवर अतिरिक्त पोलीस तैनात करण्यात येणार आहेत. शिवाय दरवाजात बॅग घेऊन उभं राहणाऱ्या प्रवाशांवर लक्ष ठेवण्यात येणार असून त्यांना रोखण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
राज्य परिवहन महामंडळाच्या जास्त उत्पन्न देणाऱ्या मार्गांवर भाडेतत्वावरील खासगी बस चालवण्याचं नियोजन करण्यात येत आहे. वोल्वो कंपनीला एस टीचा लोगो, उत्पन्न देणारा मार्ग, तिकीट सेवा, एस टीचा आगार, थांबे प्रदान करण्यात येतील. त्या बदल्यात खासगी कंपनीच्या एकूण उत्पन्नापैकी एस टी महामंडळाला दहा ते बारा टक्के हिस्सा देण्याची योजना आखण्यात आली आहे. त्यामुळे तोट्यातील एस टी महामंडळाचं उत्पन्न वाढण्यास मदत होईल. एस टीच्या ताफ्यात तीस शयनयान आणि सत्तर आसनी अशा शंभर वोल्वो बस दाखल होणार आहेत. एस टी महामंडळाची आर्थिक गणितं बिघडली असून एस टीला तोट्यातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सद्यस्थितीत एस टीची आर्थिक स्थिती फारशी चांगली नाही. प्रतिदिन चौतीस कोटी उत्पन्न अपेक्षित आहे, मात्र प्रत्यक्षात एकतीस पूर्णांक ऐंशी कोटी रुपयेच उत्पन्न मिळत आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणावर लग्न समारंभ पार पडले तरीही त्या तुलनेत अपेक्षित उत्पन्न मिळवण्यात यश आलेलं नाही. उन्हाळी हंगामात विशेष कामगिरी झाली नाही. भाडेवाढ होऊनही एस टीची तिजोरी रिती आहे. तसंच प्रवाशांनीही एस टीला पाठ दाखवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे एस टीचं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू झालेत. एस टीचं जास्त उत्पन्न देणारे मार्ग वोल्वो कंपनीद्वारे ठरवण्यात येतील. त्या मार्गांवर या बस धावतील. या बसचा देखभाल खर्च चालक, वाहक आणि इतर कर्मचारी खासगी कंपनी करेल, तर एस टी महामंडळाद्वारे पायाभूत सुविधा, तिकीट सुविधा आणि एस टीचा लोगो दिला जाईल. त्यामुळे एस टीचा प्रवासी मोठ्या विश्वासानं या खासगी बसमधून प्रवास करेल. या बदल्यात कंपनीकडून एस टी महामंडळाला महसूल मिळेल. तसंच प्रवाशांना आरामदायी आणि किफायतशीर प्रवास होईल असा दावा करण्यात येतोय. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ते तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्यात रस्त्यांवर खड्ड्यांचा हैदोस, काँग्रेसचा पालिकेला इशारा. मालमत्ता करात दहा टक्के सूट, मुदत तीस जूनपर्यंत वाढवली. आणि अनधिकृत बांधकामामुळे डासांचं वाढतं साम्राज्य, आमदार केळकर यांची कारवाईची मागणी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सायलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.